आणि रात्रीच्या वेळी सांगली मिरज स्टेशन वर प्रवासाला जायला आलेल्या प्रवाशांना एक वेगळाच आणि काहीसा भीतीदायक अनुभव आलाय अचानक पोलिसांचे डॉग आणि बॉम्ब शोध पथक स्टेशन वर आले आणि त्यांनी संपूर्ण स्टेशनवर झाडाझटी सुरू केली शेवटी दोन्ही स्टेशनवर पोलिसांना काहीच अडून आलं नाही आणि पोलिसांसह प्रवाशांनीही सुटकेचा निश्वास सोडला सांगली रेल्वे स्टेशनवर बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली पण नंतर ते ड्रिलचा भार असल्याचं चा स्पष्ट झालं रेल्वे स्टेशनवर बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळाल्यानंतर सांगली आणि मिरज स्टेशनची सांगली पोलिसांकडून झडती घेण्यात आली अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह पोलीस पथकाने सांगली रेल्वे स्टेशनची तपासणी केली डॉग आणि बॉम्ब पथकाकडून रेल्वे स्थानकाची तपासणी देखील करण्यात आली अचानक पोलीस फौजवाटा आल्यामुळे आणि त्यांनी सुरू केलेल्या तपासणीमुळे प्रवाशांमध्ये काहीशी काही अंशी काही भीतीचं वातावरण निर्माण झालं तर सदर तपासणी मॅकड्रिल असल्याचं अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी माहिती दिली यानंतर रेल्वे स्थानकावरील प्रवाशांना सुटकेचा निश्वास सोडला हवीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और मारुती आणि नॉन सेल्स फॅसिलिटी हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जग्वार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा